छोट्या दोस्तांनो, आपली पुढची गोष्ट आहे रा शन शिंदे यांनी लिहिलेली बैल झपाटला. खंडू पाटलांचे बैल खिल्लारी जातीचे होते. ते त्यांना प्रेमाने सरदार आणि दिलदार म्हणत. ते बैलांची उत्तम निगा राखत. त्यामुळे बैल नेहमी धष्टपुष्ट आणि जोमदार असत. खंडू पाटलांनी चाबकाचा खुळखुळा वाजवला की बैलांना इशारा मिळे. गाडीत कितीही ओझे असले तरी ते गाडी भिंगरीसारखे पळवत. एके दिवशी पाटलांची गाडी शेतातून दौडत येत होती. गाडीत धान्याची पोती होती. वेशीजवळ गाडी येताच सरदार एकदम उभा राहिला आणि मटकन खाली बसला. झाले. खंडू पाटलांच्या तोंडचे पाणी पळाले. त्यांनी गाडीतून खाली उडी मारली. मुठभर माती घेऊन बैलावरून ओवाळून खाली टाकली. त्याच्या पाठीवर थाप मारली. सरदार, सरदार म्हणून शेपटीला हात घातला, पण सरदार काही उठेना. खंडू पाटलांचा बैल पळता पळता एकदम बसला. ही बातमी हा हा म्हणता गावभर पसरली. माणसांची तेथे गर्दी जमली. कोणी म्हणे बैल दुष्टावला, कोणी म्हणे भर दुपारची वेळ, बैल झपाटला. पाटलीण धावतच वेशीत आली. बैलाला पाहून ती मटकन शेजारच्या घरात गेली. बचकभर मिरच्या, चिमूटभर मीठ, काळा काळा बिब्बा लगबगीने घेऊन आली. तिने बैलांची दृष्ट काढली. राखेची चिमूट घेऊन खंडोबाच्या नावाने अंगारा लावला. पण सरदार काही उठेना. कसे बसे करून लोकांनी त्याला घरी आणले. एक दिवस झाला, दोन दिवस झाले, बैल उभा राहीना. काही खाईना पिईना. अनेक उपाय केले. मांत्रिकांचेही उपचार झाले. गुण काही आला नाही. पाटलांचा चेहरा काळजीने काळवंडून गेला. त्यांना काही सुचेनासे झाले. तालुक्याला गुरांचा दवाखाना होता. दवाखान्याचे डॉक्टर हुशार होते. ते शेतकऱ्यात मिळून मिसळून वागत असत. त्यांना खंडू पाटलांच्या बैलाची हकीकत समजली. ते बैलाला पाहण्याकरिता पाटलांच्या घरी गेले. त्यांच्याबरोबर लोकांचा घोळका होताच. डॉक्टरांनी बैलाच्या पायांचे खूर लक्षपूर्वक पाहिले. त्यांनी जमलेल्या मंडळींना विचारले, बैलाला काय झाले असावं? बहुतेकांनी सांगितले, बैल झपाटला. डॉक्टर हसले. त्यांनी बैलाच्या दुखावलेला पाय पकडून ठेवण्यास सांगितले. आपल्या पेटीतून अनेक हत्यारे काढली. बैलाच्या पायात रुतलेला एक बारीकसा खिळा त्यांनी चटकन उपसून काढला. खिळा निघताच बैल पाय झाडत झटकन उभा राहिला.
लोक डॉक्टरांकडे टकामका पाहू लागले. खंडू पाटलांना व त्यांच्या बायकोला अतिशय आनंद झाला. तर कळलं मित्रांनो, म्हणून कधीही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नये.